आषाढी एकादशीच्या निमित्ताने नांदेड शहरात भव्य माऊली दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. दिंडीत विठ्ठल रुक्मिणीचा देखावा, टाळकरी, विणकरी, मृदुंगधारींचा समावेश होता. तर देखावा म्हणून लेझीम पथक, झाशीची राणी व लहान मुलांचे शौर्य पथकाचे देखील देखावे यावेळी सादर करण्यात आले.
आपण ही माऊली दिंडी संत नामदेव मंदिर, जुना मोंढा टावर, गुरुद्वारा चौरस्ता, पंचवटी हनुमान मंदिर, SP office चौक आणि सांगता स्वामी समर्थ मंदिर, कला मंदिर येथे झाली. इथं भाविकांचा खूप असा आपल्याला छान सुंदर असा रिस्पॉन्स मिळालेला आहे. महिला वर्ग सुद्धा मोठ्या संख्येने याच्यात सहभागी झाला होता, पुरुष वर्ग सुद्धा सहभागी झाला होता. सगळ्यांनी मनापासून आनंद घेतला. सगळ्यांना पंढरपूर वारीचा छोटासा अनुभव आम्ही देऊ शकलो यात मला धन्य वाटतं. आणि असं आयोजन हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि माऊलीने आम्हाला आशीर्वाद दिलाय नक्कीच असं मला वाटतं.
काय काय देखावे होते?
हा,
देखावे काय काय होते?
देखाव्यामध्ये आम्ही जे आहे विठ्ठल रुक्माईचा लाईव्ह देखावा होता, झाशीची राणी लक्ष्मीबाईचा लाईव्ह देखावा होता, लेझिम पथक होतं, मुलींचं शौर्य पथक होतं, शाळेचे मुलं वारकरी वेशामध्ये आलेले होते आणि भजनी मंडळ, असा सगळ्या प्रकारे आम्ही प्रयत्न केला आणि सामाजिक संदेश देणारे फलक पण होते. हे पूर्ण आम्ही त्याच्यामध्ये नियोजन समाजाच्या दृष्टीनं कसं आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं चांगलं ठरेल हे करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. भाविकांना एकच संदेश आहे की आपण कुठेतरी धर्म सोडू नये. आज आपण धर्माचे संस्कार विसरत चाललो आहेत. धर्मो रक्षिता रक्षता हे जे मेन तत्व आहे त्याच्यापासून हिंदू दूर चाललेला आहे आणि ही वेळ आलेली आहे की धर्माचं रक्षण आपण मनापासून याच्या श्रद्धा ठेवून जर केलो तर आपल्या देशाचं आणि धर्माचं भवितव्य नक्कीच चांगलं आहे. म्हणून त्यांना माझी अशी जाहीर परत एकदा नम्र विनंती आहे की धर्माचं पालन करावं, आपल्या संस्कृतीचं पालन करावं. धन्यवाद.